नमस्कार भावांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या Rok Thok Updatesवर स्वागत आहे. तर आज आपण एक असा विषय घेतलेला आहे की पूर्ण महाराष्ट्रालाच नाही तर पूर्ण भारत देशाला हादरून सोडलेलं सरपंच संतोष देशमुखांचं जे बीडला जे प्रकरण घडलं होतं, तर त्या संदर्भात आपण आज थोडीशी चर्चा करणार आहोत. तर भावांनो, तुम्ही बघू शकता संतोष देशमुखांची हत्या होऊन आज किती दिवस ओलांडले, कमीत कमी चौदा ते पंधरा दिवस झालेले आहेत. तरी पण आणखी त्याच्यामधले काही आरोपी जे आहेत ते बाहेर मोकळे फिरतायत. हा प्रकरण इतकं गाजलं की संसद भवनामध्येच म्हणा किंवा पूर्ण देशभरामध्ये या प्रकरणाची चर्चा झाली. आणखी जे श्रेष्ठ म्हणून राजकीय नेतृत्व ओळखलं जातं शरद पवार यांची सुद्धा बीडमध्ये या प्रकरणामध्ये खोलवर चौकशी व खोल खोलवर पूर्ण माहिती घेऊन सुद्धा आरोपी आणखी मोकळे फिरतायत. तर या संदर्भात थोडीशी पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. तर मला असं वाटतं की आपल्या महाराष्ट्रामध्ये आणखी आपल्या महाराष्ट्राची जी वाटचाल जी आहे तर ती युपी बिहार स्टाईलमध्ये होत आहे हळूहळू. कारण अशा राजकीय नेत्यामुळं जे गावगुंडे जे आहेत तर यांना भरपूर असे डेअरिंग मिळते म्हणा किंवा यांना असं भरपूर जे आपल्यासारखे जे मध्यमवर्गीय जे लोक आहेत यांच्यावरती दमदाटी होण्याचे प्रमाण फार जास्त वाढले. आणि खास करून तर जो बीड जिल्हा आहे तर बीड जिल्ह्यामध्ये अवैधरित्या किती कामं होतात हे पूर्ण जगालाच माहिती आहे. तर मला असं वाटतं की पोलीस प्रशासनानं या प्रकरणात जितक्या लवकर होईल तितक्या लवकर या प्रकरणाची खोलवर चौकशी करून आरोपीला फाशीची शिक्षा म्हणा किंवा गजाच्या आड करणं फार गरजेचं आहे. कारण सगळे प्रश्न जे आहेत ते पोलीस प्रशासनावर उपस्थित होत आहेत. कारण शेवटी कितीही जर कधी केला तर एक सरपंचाचा आणखी एक कुटुंब उद्ध्वस्त झालं तर एक कुटुंबच नाही, एक आई म्हणा किंवा एक बहीण म्हणा, एक बायको म्हणा, त्यांच्या घरामधलं एक व्यक्तिमत्व गेलं. आणखी खास करणं ते व्यक्तिमत्व जे होतं तर ते कुठलं आपल्यामधूनच एक होते, जसे की ते गावचे प्रमुख म्हणून सरपंच होते. आणखी या प्रकरणामुळं महाराष्ट्राला एक राजकारणामध्ये वेगळी दिशा मिळाली होती. कारण शेवटी असं वाटलं होतं की जे आका म्हणून जे आहेत त्यांच्या फार जवळचे ते आरोपी आहेत असं पूर्ण आपल्याला चित्र बघायला भेटलं होतं. तर मला असं वाटलं होतं की बाबा यावेळेस महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये थोडीशी वेगळी दिशा होईल व मंत्रीपद जे आहे तर यावेळेस थोडासा त्यांना त्रास होऊ शकतो, पण तसं यावेळेस झालेलं नाहीये. आणखी मंत्रीपद आता वाटप झालेलं आहे, तर इथून पुढं पोलीस प्रशासनावर दबाव येऊन म्हणा किंवा दबाव आणून म्हणा किंवा पोलीस प्रशासनाच्या बदल्या करून काही होईल का, मेन प्रश्न हा आहे. कारण मला असं वाटतं की आपल्या महाराष्ट्राचं जे राजकारण जे आहे ते राजकारणाच्या जागेवर पाहिजे. आणखी जे गावगुंड जे आहेत तर त्या गावगुंडांना कुठला तरी धाक पाहिजेच. खास करून जर कधी पोलीस प्रशासनाचा त्या लोकांना धाक जर कधी नसेल तर नक्कीच आपल्या महाराष्ट्राची वाटचाल ही जे योग्य रीतीने होत आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण शेवटी कितीही जर कधी केलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जो आपला अठरा पगड जातीचा जो इतिहास आहे म्हणा किंवा आपल्या महाराष्ट्र जो आहे हा फार ऐतिहासिक म्हणून लोक ओळखतात. आणखी आपल्या महाराष्ट्राची संपूर्ण देशामध्ये जी ओळख आहे ती फार वेगळ्या प्रमाणाची आहे. म्हणून राजकीय नेत्यांनी आणखी पोलीस प्रशासनाने अशा आरोपींना लवकरात लवकर गजाआड करावं व आमच्यासारख्या नागरिकांचे जे काही प्रश्न उपस्थित होत आहेत ते प्रश्नचिन्ह कुठेतरी थांबवतील. कारण शेवटी कितीही जर कधी केलं तर गावगुंडांना आसरा देणं हा सगळ्यात मोठा पाप झाला, हा सगळ्यात मोठा अपराध झाला असंच म्हणता येईल. कारण भरपूर जण संतोष देशमुख ज्या होते, संतोष देशमुखांच्या पाठीवरती किती वार झाले होते, त्यांचं किती रक्त गोठलं होतं, त्यांचा पूर्ण डोळा फुटला, म्हणजे ही कुठल्या प्रकारची मारहाण झाली? म्हणजे पोलीस प्रशासनाकडे एवढे सगळे पुरावे असून सुद्धा मोजकेच काही आरोपी पकडलेले आहेत, तर ही फार आश्चर्यचकित करणारी गोष्ट आहे. म्हणून पोलीस प्रश्ना पोलीस प्रशासनावरती पूर्ण महाराष्ट्रामधूनच किती प्रश्न उपस्थित होत आहेत. तर देवेंद्र फडणवीस आताच राज्याचे सी एम झालेत, तर त्यांनी सुद्धा आता भरपूर बदल्या केलेल्या आहेत, भरपूर मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांच्या, एस पी वगैरे सगळ्यांच्या बदल्या झालेल्या आहेत. तरी पण बदल्या होऊन शेवटी होणार काय? जोपर्यंत आरोपीला शिक्षा भेटणार नाही तोपर्यंत आमच्यासारखे जे सामान्य नागरिक आहेत व म्हणा किंवा महाराष्ट्राची जी जनता आहे त्या लोकांना न्याय भेटेल अशी अपेक्षा ठेवावं तरी कशी? शेवटी कितीही केलं तरी आमच्यासारखे जे नागरिक आहेत, आमच्यासारखे जे मुलं आहेत, तर यांच्या धासकी बसलेलीच आहे. शेवटी कितीही जरी कधी केलं तर हे प्रकरण जे आहे हे सगळ्यांना असं हादरून सोडणारं प्रकरण आहे. म्हणून महाराष्ट्राच्या जनतेला असं वाटतं की लवकरात लवकर संतोष देशमुखांना न्याय भेटावा. आणखी याच्या पाठीमागचे जे कोणी मेन सूत्रधार असेल, आणखी मेन सूत्रधार असतील त्यांना लवकरात लवकर पकडण्यात यावं व गजाआड करण्यात यावं, जेणेकरून पोलीस प्रशासनावर जे संकट आलंय किंवा त्यांच्यावरती जे प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत ते उपस्थित होणार नाहीत. आणखी राहिली गोष्ट दुसरी, शेवटी महाराष्ट्रामध्ये अवैधरित्या जितके पण जे काही गुन्हे चालू असतील, जे काही धंदे चालू असतील ते लवकरात लवकर बंद करण्यात यावा. सी एम साहेबांनी याच्यावरती नक्कीच एक मोठंसं पाऊल उचलावं व गृह खात्यामध्ये जे काही वाटचाली होत आहेत आणखी जे कोणी हलगर्जीपणाचे अधिकारी असतील ते यांच्या बदल्या करून शेवटी काही होणार नाही. कारण शेवटी कितीही जर कधी केलं तर हा आपल्या महाराष्ट्राचा प्रश्न आहे. तर महाराष्ट्राला काळभोर न होवो, महाराष्ट्राला कुठला एखादा डाग न लावो, याच्यासाठी आपल्या सगळ्या नागरिकांनी पण थोडंसं पोलीस प्रशासनाला सहकार्य केलं पाहिजे, जेणेकरून असे गावगुंड जे आहेत ते यांची परत कुठला दुसरा संतोष देशमुख सारखी हत्या करायचं प्रकरण न घडावं, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण सगळे सुखरूप राहू, न कोणाचा धाक, अशा अपेक्षा आपण सगळ्या नागरिकांना, सगळ्या पोलीस प्रशासनाकडे आहेत. पण शेवटी आज मी बोलतोय, जेणेकरून आता बघा आपल्या चॅनलचं नावच आहे Rok Thok, त्याच्यामुळे आपण एकदम मनमोकळं बोलतो. आता शेवटी कितीही जर कधी केला तर हा पूर्ण महाराष्ट्राचाच नाही तर हा पूर्ण भारत देशाचा प्रश्न आहे की वाल्मीक कराड आणखी गजाआड का नाही?
फक्त मोजकेच काही आरोपी पकडायचे आणखी गजाआड बाकीचे ठेवायचे, हे कुठला न्याय झाला? शेवटी कितीही जर कधी केलं तर पोलीस प्रशासनावरती जे प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत याला काही ना काही मार्ग काढणं योग्य नाहीये. पोलीस प्रशासनानं या प्रकरणाची खोलवर चौकशी करून जो कोणी आरोपी असेल त्याला लवकरात लवकर अटक करावं व महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये जो धसका बसलाय तो मोकळा होईल मला असं वाटतं, जेणेकरून आपल्या शहरामध्ये परत असे प्रकार घडले नाही पाहिजे. बीडचं प्रकरण किती अवघड झाले. बीडमध्ये इतकं अवैधरित्या कामं चालतात की बीडमध्ये फक्त बीड जिल्ह्यामध्येच बीड, परळी म्हणा तुम्ही, या असे जे तालुके जिल्हे जे आहेत छोटे छोटे, तर इथं टोटल मॅक्झिमम फक्त बाराशे ते चौदाशे जणांपाशी पिस्टलचे फक्त लायसन्स आहेत, ते पण लिगली. आता लिगली जेवढे असतील तर अनलिगल किती असतील? पोलीस प्रशासनाने या गोष्टीकडे पण थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे ना, कारण अशा छोट्या मोठ्या गावामध्ये म्हणा किंवा अशा मोठ्या जिल्ह्यामध्ये जी वाढती गुन्हेगारी आहे, जे लोक असे ओपन पेस म्हणजे असे ओपन पिस्तूल लावून फिरतायत म्हटलं तर हा किती मोठा गुन्हा झाला. तर पोलीस प्रशासनाने यांना कुठंतरी नक्कीच कडक कारवाई करावं, जेणेकरून आता जे माझ्यासारखे यंग मुलं जे आहेत, जे नवीन नवीन जनरेशन जे आहेत, तर जे गुंड प्रवृत्तीकडे जे वळत आहेत, तर हे शक्यतो कुठेतरी यांना आळा बसेल म्हणा, किंवा आपले जे गावगुंड जे प्रवृत्ती जी वाढत चालली तर ती कुठे ना कुठे कमी होईल. आणखी संतोष देशमुखासारखे दुसरे प्रकार आपल्या महाराष्ट्रामध्ये घडणार नाहीत, जेणेकरून पोलीस प्रशासनावरती परत प्रश्नचिन्ह उपस्थित न झाले पाहिजे. पोलीस प्रशासनानं अशी काहीतरी कामगिरी करावं जेणेकरून महाराष्ट्राच्याच नाही तर पूर्ण भारत देशाच्या इतिहासामध्ये अशा आरोपीची नोंद ठेवल्या जाईल. पोलीस प्रशासनाने असं काम केलं पाहिजे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. आणखी.